दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि शिवसेना भाजपमध्ये फुटीची बीजं रोवली गेली. सेना भाजपची पंचवीस वर्षांची युती फुटल्याचं खापर आजही संजय राऊतांवर फोडलं जातं. भाजपचे अनेक नेते उघड उघड यावरून राऊतांवर टीका करतात. इतकंच नाही पण एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं त्यावेळीही शिंदेसोबत गेलेल्या अनेकांनी संजय राऊतांवरच आरोप केले होते. युती तुटण्यासाठी राऊतांची वक्तव्य जबाबदार असल्याचा आरोप होत असताना आता महाविकास आघाडीतही बिघाडीच्या बातम्या समोर येतात आणि आघाडीतल्या बिघाडीमागही संजय राऊतच तर जबाबदार नाहीत ना? राऊतांमुळे खरंच आघाडीत बिघाडी झाली आहे का? राऊतांची वक्तव्य उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढवणारी ठरणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. देशात आता लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत आणि महायुती असो किंवा mahavikas aghadi, जागा वाटप हा कळीचा मुद्दा ठरतोय. महायुती महाविकास आघाडीचे लोकसभेसाठी जागा वाटपाचे फॉर्म्युले ठरल्याच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहेत. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून आता शिवसेना उबाठा आणि काँग्रेसमध्ये चांगली जुंपली आहे. जागा वाटपावरून काँग्रेस आणि ठाकरे गटात उघड उघड टीका होत असताना यावेळीही संजय राऊत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि शिवसेनेच्या ठाकरे गटानं यापैकी तेवीस जागांवर आपला दावा केलाय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला भाजप आणि शिवसेनेची युती असताना शिवसेनेनं तेवीस जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी अठरा जागांवर सेनेचा विजयही झाला होता. आता अठरा पैकी तेरा खासदार हे सध्या शिंदे गटात आहेत. पण ठाकरे गट आता महाविकास आघाडीसोबत असताना यावेळीही त्यांनी तेवीस जागांवर दावा केलाय आणि यावरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाकयुद्ध सुरू झालंय. शिवसेनेनं तेवीस जागांची मागणी केली आहे, परंतु ही मागणी काँग्रेसनं फेटाळून लावली. याबाबत नाना पटोलेंनीही सूचक वक्तव्य केलं. याबाबत समिती हायकमांड सोबत चर्चा करणार, त्यानंतरच निर्णय घेतला जाईल. कोणाला किती जागा मिळणार हा प्रश्न नाही, मेरिटच्या आधारावर जागा वाटप व्हावं अशी भूमिका काँग्रेसनं आधीच घेतल्याचं सूचक वक्तव्य नाना पटोलेंनी केलं. दरम्यान ठाकरे गटानं तेवीस जागांची मागणी केली, परंतु तेवीस जागा ठाकरे गटाला देता येणार नाहीत असं काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी स्पष्ट केलं. शिवाय शिवसेनेला तेवीस जागा दिल्या तर आम्ही कुठून लढायचं असा प्रश्नही संजय निरुपम यांनी विचारला. तर अशोक चव्हाणांनीही हा प्रस्ताव फेटाळल्याचं म्हणलं जातंय. आता महाराष्ट्रातले काँग्रेस नेते ठाकरे गट तेवीस जागांवर दावा करू शकत नसल्याचं वक्तव्य करतात, कारण ठाकरे गटाचे अनेक खासदार पक्ष फोडून गेलेत, पक्ष फुटलेला आहे. शरद पवार गटाबाबतही त्यांची तीच भूमिका आहे, कारण त्यांचाही पक्ष फुटलाय. पण असं असलं तरी ठाकरे गट तेवीस जागांवर ठाम असल्याचं वक्तव्य संजय राऊत वारंवार करतात. लोकसभेला आम्ही तेवीस जागा लढलो होतो, त्यातल्या अठरा जागांवर विजयही मिळवला होता.
संभाजीनगरमध्ये अगदी काही मतांनी पराभव झाला. जिंकलेल्या जागांवर चर्चा करायची नाही हे धोरण ठरलंय. काँग्रेसनं महाराष्ट्रात जागाच जिंकल्या नाहीत, पण काँग्रेसची ताकद असलेल्या जागा त्यांना मिळणार यावरती दिल्लीतली हायकमांड आणि आमच्यात ठरलंय. त्यामुळं महाराष्ट्रात कोणी वक्तव्य करत असेल तर त्याला फार गांभीर्यानं घेण्याची गरज नाही, असं म्हणत संजय राऊतांनी महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांना चांगलाच टोला लगावला. जिंकलेल्या जागांवर नंतर चर्चा करू असं आमच्या आणि राष्ट्रवादीच्या बैठकीत ठरलंय. काँग्रेसनं एकही जागा जिंकली नाही. काँग्रेसला शून्यातून सुरुवात करायची, तरीही काँग्रेस महाविकास आघाडीत आमचा मित्रपक्ष आहे, आम्ही एकत्र काम करू असंही राऊत म्हणतात. जागा वाटपाबाबत यादी दिल्याच्या चर्चांना तथ्य नाही. महाराष्ट्रात जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाल्यानंतर शेवटी राष्ट्रीय पक्षांचे हे निर्णय दिल्लीत घेतले जातात. भाजपच्या बाबतीत देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री हे दिल्लीत जाऊनच निर्णय घेतात ना. काँग्रेसचीही तीच भूमिका असते. त्यामुळे आम्ही इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी दिल्लीला गेलो तेव्हा आम्ही काँग्रेस नेते राहुल गांधी, सोनिया गांधी आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना भेटलो. त्याआधी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांना भेटलो असं संजय राऊतांनी सांगितलं. पण यावेळी महाराष्ट्रातली काँग्रेस नेत्यांच्या म्हणण्याकडे आम्ही दुर्लक्ष करत असल्याचं राऊत म्हणल्याने नवा वाद उफाळू शकतो. आम्ही तेवीस जागा लढणार हे मी अत्यंत काळजीपूर्वक आणि विश्वासानं सांगतोय. महाराष्ट्रातली काही लोक टिप्पणी करत असतील पण आम्ही त्याकडे दुर्लक्ष करतो असं राऊत म्हणाले. दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर भाजप शिवसेनेतले वाद हळूहळू चव्हाट्यावर येऊ लागले. त्यावेळी शिवसेनेची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची जवळीक वाढत असताना संजय राऊतांचं त्यांच्या वक्तव्यांची नाव हाकणं सुरूच होतं. दररोज सकाळी नियमित प्रेस कॉन्फरन्स, मग दिवसभर माध्यमांमध्ये चर्चा, बैठका, शेरोशायरीतले ट्विट यातून राऊत त्यांच्या भूमिका मांडत होते. पण युती तुटली आणि परिणामी त्याचं खापर राऊतांवर फोडलं गेलं. सध्या जागा वाटपावरून महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांमध्ये शीतयुद्ध सुरू झालेलं बघायला मिळतंय आणि यावेळीही संजय राऊतच या संबंधी वक्तव्य करतात. राऊतांची काँग्रेस नेत्यांवर टीका, जागा वाटपाबाबत ठाम भूमिका यामुळे आघाडीत बिघाडी झालीय का आणि यासाठी संजय राऊतांची वक्तव्य कारणीभूत ठरतायत का अशी चर्चाही आता दबक्या आवाजात रंगतीये. महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांकडून भूमिका जाहीर करण्यात येतेय, त्यावर संजय राऊतांनीही स्पष्ट भूमिका मांडली आहे. जागा वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे गट असे तीन मुख्य पक्ष आहेत, तर इतर लहान मोठे पक्षही तिन्ही पक्षांचे मित्र पक्ष आहेत. त्यामुळे जागा वाटपात किती जागा कोणत्या पक्षाला मिळणार याकडे तर सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पण संजय राऊतांची भूमिका, त्यांची काँग्रेस नेत्यांवरील टीका उद्धव ठाकरेंच्या अडचणी वाढवणारी ठरेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.